Gorantyal यांच्या समर्थकाकडून मारहाण करण्यात आली आहे. नेमकं काय?
हे बघा, याबद्दल मला काही माहीत नाही. आणि मी बघा, मी गेल्या 20-25 वर्षापासून राजकारण करतो. असला राजकारण माझ्याकडून कधी होत नाही. मी वल्ल्यातून वाल्मिकी झालेला आहे, म्हणून मी कधी असं करत नाही. आता प्रत्येकाला अधिकार आहे शाखा उघडणे, हे करणे. आता माझ्या जालना शहरात किंवा आता आमच्या शेजारी बुऱ्हाणनगरमध्ये शाखा उघडतात आमचे विरोधक, चालत असतात. म्हाडामध्ये उघडतात लोक, चालत असतात. समोर SRPच्या गेट समोर लोकांनी पाट्या लावले, माझ्या घरा शेजारी लावतात, ते लोकशाहीचा अधिकार आहे. आणि त्यांचा काय वाद आहे मला माहीत नाही, पण मला जे कळलं ते वाद कशासाठी, ते गायरान जमीनसाठी काही लोक गेले होते आणि गावकऱ्यांच्या त्यांचं भांडण झालं, असा मॅटर आहे. आणि जे मारले असेल किंवा ते माझे कोणी समर्थक नसतात, हे स्पष्ट सांगतो. आणि अरे बघा, जे आता मी आमदार आहे, मला कसा बदनाम करायचं आहे त्यांना माहीत आहे. आणि त्या वंचित आघाडीमध्ये काही आमचे काँग्रेसकडून गेलेले पुढारी, त्यांचं आमचं पटत नव्हतं, ते माझ्या नावाने ओरडतात, त्याचा काय फरक पडतो. आणि आम्ही तर SPनं सांगितलं, जे कल्पिट आहे त्याला अरेस्ट करा तुम्ही.
सरळ सरळ आमदार kailashgorantyal यांच्या नाव घेतात, याच्या मागे काही राजकीय अर्थ असू शकतो का?
बेग साहेब, तुम्हाला स्पष्ट सांगतो की काही लोक वंचितमध्ये होते, पुन्हा आमच्याकडे आले, आम्ही त्यांना नगरसेवक तिकीट नाही दिलं, ते पुन्हा तिकडे गेले आणि त्यांच्या कुठं तर आमच्याबद्दल खुन्नस असेल आणि ते असं वातावरण तयार करत असेल. मी स्पष्ट सांगतो की बाबा, बुऱ्हाणनगर मला लागू नये, म्हाडा मला लागू नये. भारतीय जनता पार्टीचे पाटे लागतात, शिवसेनेचे शिंदे गटाचे पाट्या लागतात, काही तिकडे प्रवेश करतात. आम्ही कधी बोलत नाही कोणाला, आम्ही आमच्या कामावर काम करतोय. आणि आम्हाला माहित आहे की नगरपालिकाचे इलेक्शन विधानसभा समोर अगोदर झाला पाहिजे. जे खोटे आश्वासन दिले का तुला नगरसेवक करतो, तुला नगरसेवक, एका गावात एका वार्डात 5-5 50-50 लोकांना आश्वासन दिलं, ते समोर येईल.